शहराच्या जनतेला मुबलक व शुद्ध पाणीपुरवठा व्हावा यासाठी तापी नदीवरून नंदुरबार शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विरचक धरणात पाणी आणण्याच्या योजनेला शासनाने मंजुरी दिली आहे जवळपास दोनशे करोडची ही योजना असून येत्या तीन ते चार महिन्यात या योजनेला सुरुवात होऊन दीड ते दोन वर्षात योजना पूर्णत्वास येईल असे राज्याचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले नंदुरबार शहराला आता तीन ते चार दिवसात पाणीपुरवठा होत आहे मागील वर्षी पर्जन्यमान कमी झाल्याने पूर्ण क्षमतेने भरले नव्हते अजून पाहिजे तसा पाऊस न झाल्याने धरणात केवळ पंचवीस ते सव्वीस टक्के एवढाच पाणी साठा आहे त्यामुळे एन पावसाळ्यात नंदुरबारकरांना तीन ते चार दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे म्हणून जनतेला शुद्ध व मुलक पाणी मिळावे यासाठी तापी नदीवरून पाणी आणण्याच्या योजनेला शासनाने मंजुरी दिली आहे मला राजकारणात येऊन तीस वर्ष पूर्ण झाले असून ग्रामीण भागात पाणीपुरवठ्याच्या अनेक योजना राबवल्या आहेत आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून अनेक कामं जनतेच्या सेवेसाठी केले आहे नंदुरबारकरांच्या पाणी प्रश्न मिटवण्यासाठी शासनाकडे सातत्याने प्रयत्न करत होतो त्या प्रयत्नांना आता यश ये येऊन लवकरच योजना पूर्ण होईल आणि जनतेला रोज मुबलक पाणी मिळेल असे डॉक्टर विजयकुमार गावी त्यांनी बोलताना सांगितले नंदुरबार शहरामध्ये आपण विरचक धरणावरून पिण्याच्या पाण्याची योजना सुरुवातीला तयार केली ही योजना तयार करत असताना विरचक धरण बांधण्याच्यासाठी आदिवासी विकास विभागामधून आम्ही निधी दिला त्याचबरोबर शहरांना पाणीपुरवठा योजना तयार करत असताना किंवा त्यांच्यासाठी धरणं त्या ठिकाणी बांधत असताना काही नगरपालिकेचा किंवा जवळपास असलेल्या महानगरपालिका ज्यांच्यासाठी पाणीपुरवठा केला जातो त्यांच्यासाठी काही हिस्सा त्यांना भरावा लागतो परंतु तो हिस्सा भरावा लागू नये म्हणून मी आदिवासी विकास विभागामधून ते धरणाला निधी उपलब्ध दे करून दिला जेणेकरून आमच्या या नंदुरबार शहरातील जनतेवर कुठलाही भार पडणार नाही याची मी काळजी घेतली त्याचबरोबर या शहराची पाणीपुरवठा योजनासुद्धा आम्ही मंजूर करून दिली त्याच्यासाठी लागणारा जो काही दहा टक्के निधी होता तो सुद्धा आपण लागू दिला नाही त्यामुळे पिण्याच्या पाण्याची योजना करत असताना मागच्या काळामध्ये सुद्धा मी या शहरातील जनतेवर कुठलाही भार पडू दिला नाही आता जी काही पाणीपुरवठा योजना आपण करतो आहे तापी नदीवरून करायचं आपण ठरवलं आहे कारण वेचक धरणावर बऱ्याचशा खेड्यांना पण त्याच्यातून पिण्याच्या पाण्याची योजना तयार झाल्या आहेत आणि पर्जन्यमानसुद्धा व्यवस्थित होत नसल्यामुळे आपण बघितलं असेल शहराला तीन तीन चार चार दिवसातून पाणी आपण देत असतो आणि तेही मुबलक पाणी नसते आणि त्याचबरोबर शुद्ध पाणी पाहिजे ते शुद्धही नसतं आणि त्यासाठी आपण असं विचार केला की मुबलक पाणी या शहराला मिळावं शुद्ध पाणी मिळावं म्हणून आपण तापी नदीवरून या ठिकाणी आपण या शहराला पाणीपुरवठा योजना करतो आहे सर्वसाधारणपणे पावणे दोनशे ते दोनशे कोटीची ही योजना असेल आणि ही योजना आपण तयार करत असताना हेही लक्षात ठेवलं आहे की या शहरावर आता जितके पाणीपट्टी लागते त्याच्यावर एक न पैसेसुद्धा लागू नये याची आम्ही काळजी घेतो आहे त्यामुळे निश्चितपणानं ही पाणीपुरवठा योजना लोकांच्या हितासाठी करतो आहोत आतापर्यंत ज्या पद्धतीने तिथल्या जनतेवर भार पडला नाही कुठल्याही योजनेचा त्याच पद्धतीनं हाही भार पडू दे पडणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे कारण ही योजना या नंदुरबार शहराच्या हितासाठी आहे आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं त्याच्यासाठी आहे त्यामुळे ह्या सर्व काळजी आम्ही निश्चितपणानं घेतो आहोत पण सर्वसाधारणपणे सहा महिन्यात ही योजना तयार होऊन त्याच्या कामाला सुरुवात होईल आणि सर्वसाधारण वर्ष दीड वर्षामध्ये ही योजना पूर्ण होईल आणि मी सांगितलं की आपण लिफ्ट करून पाणी आणावं लागणार आहे त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की या ठिकाणी त्याच्यावर जास्त भार पडेल पण मी सांगितलं की त्याच्यावर भार पडणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतो